छोट्या पडद्यावरील मालिकांची लोकप्रियता ही टी आर पीच्या आधारे ठरवली जाते. टी आर पीमध्ये सातत्य ठेवण्यासाठी मालिकांमध्ये नवनवीन ट्विस्ट आणले जातात. कधी नव्या कलाकारांची एंट्री होते तर काही मालिकांमध्ये प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी काही रंजक ट्रॅक किंवा दोन मालिकांचा महासंग्राम घडवून आणला जातो. नेहमीप्रमाणे टी आर पीच्या स्पर्धेत सायली अर्जुनच्या ठरलं तर मालिकेने बाजी मारली आहे. जुलै महिन्यात या मालिकेत कोर्ट ड्रामा पाहायला मिळाला होता. तीस दिवसात वात्सल्य आश्रमाचा निकाल कसा लागतो हे पाहण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक होते आणि अपेक्षेप्रमाणे मालिकेच्या टी आर पीत अभूतपूर्व वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. पाच पॉईंट नऊ रेटिंगसह मालिका पहिल्या स्थानी आहे, तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका चार पॉईंट आठ रेटिंगसह दुसऱ्या स्थानी आहे. तर चला पाहूया Star Pravah मालिकेवरील सर्वात आघाडीच्या मालिका कोणत्या आहेत. एक नंबरला आहे ठरलं तर मग, दोन नंबरला आहे घरोघरी मातीच्या चुली, तीन नंबरला लक्ष्मीच्या पावलांनी, चार नंबरला थोडं तुझं थोडं माझं आणि पाच नंबरला कोण होतीस तू काय झालीस तू. या उलट Zee Marathi वाहिनीवरील नव्याने सुरू झालेल्या कमळी मालिकेचं वर्चस्व तयार झाल्याचं पाहायला मिळत आहे. ही मालिका झी मराठीवर तीन पॉईंट नऊ रेटिंगसह अव्वल स्थानी आहे. या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री विजया बाबर आणि अभिनेता निखिल दामले यांच्या प्रमुख भूमिकेत आहेत. तर कमळी पाठोपाठ झी मराठीच्या लक्ष्मी निवास मालिकेचा चांगलाच टी आर पी मिळाला आहे. ही मालिका वाहिनीवर एक तास प्रसारित केली जाते. तर चला पाहूया झी मराठीवरील आघाडीच्या मालिका कोणत्या आहेत. एक कमळी, दोन नंबरला आहे लक्ष्मी निवास, तीन नंबरला आहे पारू. दरम्यान अकरा ऑगस्टपासून Zee Marathi वाहिनीवर तेजश्री प्रधान आणि शिवानी सोनार यांच्या नव्या मालिका सुरू होणार आहेत. त्यानंतर टी आर पीच्या आकडेवारीत मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तेजश्रीचा कमबॅक असल्याने वीण दोघातलीही तुटेना या मालिकेची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. आता या दोन मालिका प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.